जिल्ह्यातील काँग्रेसच्या तीनपैकी दोन विद्यमान आमदारांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली. मात्र काँग्रेसचे देगलूर मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली नाही. त्यामुळे अंतापूरकर भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांनी जिल्हा काँग्रेस कमिटीकडे 8 जुलैपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले होते. नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसच्या दोन विद्यमान आमदारांनी नांदेड दक्षिणचे मोहन हंबर्डे, हदगावचे आमदार माधव पाटील जवळगावकर यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीकडे उमेदवारीसाठी अर्ज दाखल केला. मात्र जितेश अंतापूरकर यांनी उमेदवारी देखील मागितली नाही आणि काँग्रेस नेत्याशी संपर्क देखील केला नाही, असं काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण म्हणाले. जितेश अंतापूरकर यांच्यावर राज्यसभा आणि विधान परिषदेत क्रॉस वेटिंग केल्याचा आरोप आहे. शिवाय मध्यंतरी ते भाजपा नेत्यांना देखील भेटल्याने ते भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे.
विद्यमान आमदारांपैकी कोण कोण हे काही उमेदवारीसाठी अर्ज भरले?
विद्यमान आमदारामध्ये माननीय आमदार मोहनांना हंबर्डे आहेत, आमदार जवळगावकर आहेत, माजी आमदार हनुमंतराव पाटील आहेत, आणखीन बरेचसे लोक आहेत.
जितेश अंतापूरकरांनी उमेदवारी अर्ज दाखल केला काँग्रेस?
नाही, काँग्रेस पक्षाकडे अर्ज घेतला नाही.
संपर्क केला का?
नाही.
कोणी?
जितेश अंतापूरकरने आमच्याशी संपर्क केला नाही.
बस.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.